प्रथम मी आभार व्यक्त करतो. डॉक्टर विश्वास पाटील साहेब यांनी हेडाम वाचून हेडामच्या प्रतिक्रिया देत असताना म्हटलं आहे की बनगरवाडी नंतरचा पुढचा पल्ला म्हणजे हेडाम आहे. आणि हेडाम हे जर मुखपृष्ठ पाहून मुख हेडामचं मुखपृष्ठ पाहून हेडाम जरी एका मेंढपाळांचं साहित्य वाटत असलं तर सर्व जाती धर्मातील जे ग्रामीण भागातील जगणं आहे, ग्रामीण भागातील जी लोकं जगत आहेत ती ते जात धर्म किंवा पंथ मानत नाही, तर एकमेकाच्या हातात सांगड घालून त्यांचं जगण्याचं गाणं जे आहे ते जगत आहेत आणि ते हेडामच्या माध्यमातून व्यक्त करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि हे करत असताना हेडाम हे एक वेगळा धाटणीची साहित्यकृती आहे, याच्यावर कोणाचाही प्रभाव या कादंबरीवरती नाही. खऱ्या अर्थानं हेडाम म्हणजे हे भोगलेलं साहित्य आहे, जगलेलं साहित्य आहे. मी स्वतः एका मेंढपाळा हा जो समूह आहे, जो घटक आहे धनगर समाजामधला, आज तुम्ही आम्ही सर्वजण कारमधून जात असताना, रेल्वेमधून जात असताना, बसमधून जात असताना हा तांडे समूह पाहत असतो, घोडी लादलेली आणि ते मेंढपाळ तांबडे निळे फेटे गुंडलेली मेंढपाळ पाहत असतो. पण त्यांचं अंतरंग काय आहे, त्यांचं जगणं काय आहे, हे हेडामच्या माध्यमातून मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. भोगलेलं साहित्य मी याच्यासाठी म्हणतो आहे की मी आता चौथीपर्यंत या समूहाबरोबर माझं जीवन गेलं आणि विशेष म्हणजे डी एड नंतर अगदी नोकरीच्या बेकारीच्या काळातसुद्धा मला डे टू डे ट्रॅव्हलिंग करणं, अगदी साताऱ्यापासून ते लातूरपर्यंत या समूहाबरोबर मी प्रवास केला. आणि मग त्यांचं त्या मेंढपाळांची जी जगणं आहे, त्यांच्या ज्या व्यथा आहेत, त्यांच्या ज्या वेदना आहेत, त्यांच्या ज्या संवेदना आहेत, त्यांच्या जे पशुवरचं प्रेम आहे, त्यांच्या अंधश्रद्धा, त्यांचा देवभोळेपणा, त्यांच्यामध्ये प्रामाणिकपणा, निष्ठुरता हे कुठंतरी मांडावं, कुठंतरी मांडावं असं एक मला मनामध्ये वाटत होतं आणि हे बीज माझ्या मनामध्ये सातत्यानं टिकून होतं आणि तेच हेडामच्या माध्यमातून लिहिलं गेलं आणि एक चांगल्या प्रकारची साहित्यकृती मराठी भाषेमध्ये आलेली आहे. तसं पाहिलं तर ह्या वंचित फिरता मेंढपाळ जो आहे त्यांचं जगणं मांडत असताना हे एकट्या माण तालुक्यातलं नाही तर महाराष्ट्रामधले तमाम वर्गामधलं ते जगणं आहे. अगदी ते लोक पावसामध्ये भिजतात कसे, चुली कशी पेटवतात, त्या महिला चार चार तीन तीन दिवस पाऊस सलग असताना चुली कशा पेटवतात आणि त्यांच्या मुलांच्या शिक्षणाचं काय होतं, हा तमाम समाजाला पडलेला प्रश्न हेडामच्या माध्यमातून साहित्यामध्ये आणण्याचा हा केलेला एक चांगला प्रयत्न आहे. आणि ह्या लोकांची ज्या पशुवरची प्रेम आहे ती प्रेम आणि ते त्यांना चारा मिळावा, त्यांना अन्नपाणी मिळावं म्हणून हा समूह रोज गाव, रोज नवं गाव, नवं चूल, नवे करत फिरत असतो आणि फिरता फिरता यांच्या जगण्यामधली पैलू अनेक उलगडण्याचा हेडामच्या माध्यमातून प्रयत्न झालेला आहे. हेडाम कादंबरीला आतापर्यंत अठरा राज्य पुरस्कार मिळालेले आहेत. त्यातले नावं घेण्यासारखे पुरस्कार जर असतील तर ते म्हणजे भिग रोमारेसारखा पुरस्कार, जो पुरस्कार हा ग्रामीण साहित्याचा साहित्य अकादमी मानला जातो, अनेक दिग्गज साहित्यिकांना तो दिला जातो. तो पहिल्याच माझ्या कादंबरीला भिग रोमारेचा पुरस्कार देऊन सन्मानित केलं.
याचबरोबर कोकण मराठी साहित्य परिषदेचा पुरस्कार कादंबरीला मिळाला आहे. पुन्हा नेताजी सुभाषचंद्र बोस हा राष्ट्रीय पुरस्कार, शून्य ते शिखर तक नावाचा पुरस्कार या कादंबरीला मिळाला आहे. पुन्हा धनगर रत्न साहित्य पुरस्कार आहे, कादवा शिवार पुरस्कार आहे, मायबाप शिवार आहे, मायबाप पुरस्कार आहे आणि गावगडा पुरस्कार, असे अनेक अठरा राज्य पुरस्कार या साहित्यकृतीला मिळाले.
खरं सांगायचं तर वाचक लेखकांच्या या गप्पा अजून संपलेल्या नाही आहेत, मात्र घेऊया एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, बघत रहा एबीपी माझा.